कोण होणार सहासष्टवा महाराष्ट्र केसरी याचा फैसला कर्जत नगरीमध्ये. लाल कास्टूमचा पैलवान पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर, निळ्या कास्टूमचा पैलवान वेताळ शेळके सोलापूर जिल्हा. सरपंच म्हणून रवी बोत्रे सर पुणे, साईड पंच म्हणून प्राध्यापक मंगेश डोंगरे सर छत्रपती संभाजीनगर, आखाडा प्रमुख म्हणून Hanumant Jadhav sir P S I Sangli आणि ज्युरी म्हणून प्राध्यापक डॉक्टर बंकट यादव सर आणि आदरणीय नवनाथ धुमाळ सर. अशी कुस्ती लागलेली आहे कर्जत नगरीमध्ये. कोण होणार सहासष्टवा महाराष्ट्र केसरी? कुस्ती महर्षी स्वर्गवासीय मामासाहेब मोहोळ यांच्या वतीनं विजेत्या पैलवानला महाराष्ट्र केसरीची गदा. हो बाप रे बाप. उपमहाराष्ट्र केसरीची गदा आदरणीय.
एकेरी पट काढण्याचा सुंदर प्रयत्न तो होता, तो रेड कास्टूमचा आहे बघा. त्यातून भक्कम बचाव म्हणावा लागेल वेताळ शेळकेचा. काय घडतंय, काही घडू शकतंय. कोणते एक छाक मारण्याचा वेताळ शेळकेचा आटोकाट प्रयत्न आहे. दोन्ही पैलवानांना गाढ अनुभव स्पर्धेतला आहे. घोट्यामध्ये पट काढलेला आहे बघा, एकेरी पट काढलेला आहे. कोणते एक छाक डावाची सुंदर पकड आहे. दोघांनाही समसमान संधी होती आणि थोडी आरामात कुस्ती म्हणून परत खडाखडीला सुरुवात होते बघा. राज्य राष्ट्रीय स्पर्धेचा दोन्ही पैलवान अनुभव असणारे पैलवान. रेड कास्ट्यूम मध्ये लढतोय तो माजी महाराष्ट्र केसरी पैलवान आहे आणि एक आक्रमक कुस्ती करण्याचा हक्कबार असणार आहे तो वेताळ शेळके. वॉर्निंग काय दिलेला आहे? पॅसिव्ह दिलेला आहे. दोन्ही इंटरनॅशनल पैलवान आहेत बघा. आंतरराष्ट्रीय स्पर्धेचा गाढ अनुभव असणारे पैलवान आहे. काखेत हात घालून खाली खेचण्याचा प्रयत्न आहे तो रेडचा. दोन्ही आक्रमक कुस्ती करण्यात वाकफार आहे. काय घडलं, काही घडू शकते अशी कुस्ती आहे. ज्वाला देण्याचा प्रयत्न होता पण तिथलाच भक्कम बचाव म्हणावा लागेल. आहा, दुहेरी पट काढण्याचा एक अयशस्वी प्रयत्न म्हणावा लागेल. कच्चं काम झालं बघा. अनुभवानं दोन्ही मल्ल श्रेष्ठ आणि ज्येष्ठ आहेत. काखेत घालून हात घालून खाली खेचण्याचा प्रयत्न होता. पहिला एक गुणाची कमाई केलेली आहे ती रेडनं केलेला आहे. पॅसिव्हचा गुण आहे. कुस्तीमध्ये आक्रमक तुम्ही नाही झाला तर वॉर्निंग मिळते, पॅसिव्ह मिळतो आणि परस्पर विरोधी पैलवानला एक गुण मिळतो. खर तर सहासष्टावा महाराष्ट्र केसरी सहा मिनिटामध्ये ठरणार आहे, पण सारखी ताकीद देत आहे.
आणि बेसावधपणाचा पुरेपूर फायदा घेतला तो वेताळ शेळकेने घेतला. काही हा दोन गुणाची कमाई केलेली आहे ती ब्ल्यूने केलेली आहे. अनुभवी पैलवान सुद्धा बेसावध राहिला तर काय घडू शकतंय बघा. एक चार ला कुस्ती सुरू आहे बघा. पहिला थ्रो मारला आणि चार गुणाची भक्कम आघाडी घेतली ती ब्ल्यूनं. पहिले दुहेरी दुहेरी पटाला घुसलेला आहे तो रेड कास्टूमचा पृथ्वीराज पाटील. सुंदर दुहेरी पटाची पकड आहे बघा. तितकाच भक्कम बचाव म्हणावा लागेल. आणि परत एकदा आक्रमक कुस्ती झालेली आहे बघा. रेड आक्रमक झालेला आहे. एक पाच पहिल्या फेरीमध्ये स्कोर आहे. अजूनही तीन मिनिटाचा वेळ आहे, काही घडू शकतंय. तर पहिल्या हाफमध्ये एक पाच न कुस्ती चालली. परत खाली बसा पलीकडल्या बाजूला. दुहेरी पट काढण्याचा एक यशस्वी प्रयत्न म्हणावा लागेल. तेवढाच भक्कम बचाव आहे वेताळ शेळकेचा. खाली खेचण्याचा आटोकाट प्रयत्न सुरू आहे. कुस्ती कधीही टर्न होऊ शकते, काही होऊ शकते. दोन्ही आंतरराष्ट्रीय स्पर्धेत गाढ अनुभव असणारे पैलवान आहे. आणि परत एकदा पहिल्या स्थितीमध्ये कुस्ती बाहेर गेल्यामुळे पुन्हा खडाखडीला सुरुवात झालेली आहे. काकेत हात घालून आता सुद्धा काही घडू शकते. काकेत हात घालून परत खाली खेचण्याचा प्रयत्न करतोय तो वेताळ शेळके. एक पाच स्कोर आहे. दोन मिनिटं वेळ शिल्लक आहे बघा. अजूनही काही घडू शकतंय.
महाराष्ट्र केसरीची अंतिम कुस्ती, कोण होणार सहासष्टवा महाराष्ट्र केसरी याचा फैसला अवघ्या काही मिनिटांमध्ये होणार आहे. चालू असलेल्या कुस्तीचा गुणफलक एक पाच. लाल कास्टूममध्ये खेळतोय तो मुंबईचा गोलपर आणि लोखंडाव करून कब्जा घेऊन घेतलेला, पुढे घेतला, दोन गुणाची कमाई केली वेताळ शेळकेनं सोलापूरच्या. एक सात, एक मिनिट चोवीस सेकंद टाइम. कुस्ती अतिशय तोलामोलाची आहे, श्वास रोखून धरणारी कुस्ती. कुणाच्या खांद्यावर महाराष्ट्र केसरीची गदा विराजमान होणार? पंचाचा निर्णय अंतिम असेल. आणि घोट्यातून पट काढायच्या तयारीमध्ये पृथ्वीराज पाटील, इंटरनॅशनल पैलवान, इंडियन आर्मीचा पैलवान. हो, तिथं मोळी डावाची कुस्ती.
एक जण कोचिंग करा, कोचेसला विनंती आहे, एक जण कोचिंग करा. हो बापरे बाप, शेवटचे अवघे तीस सेकंद, एक सात. हल्ला धुडकावून लावला वेताळ शेळकेनं. पृथ्वीराज पाटलानं घोट्यातून पट काढला होता. अवघ्या वीस सेकंदामध्ये काढणार. हो, कोण होणार सहासष्टवा महाराष्ट्र केसरी गुढीपाडव्यानिमित्त? लाखो जणांच्या प्रेक्षकाच्या आणि संपलेल्या कुस्तीमध्ये वेताळ शेळके सोलापूर जिल्ह्याचा पैलवान महाराष्ट्र केसरी झाला. टाळ्या करा, टाळ्या टाळ्या टाळ्या. आणि विजेत्यानं उपविजेत्याला खांद्यावर घेतलं. शक्ती भक्तीचा संगम विजेत्या.